नमस्कार, कल्याणीज किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण असा पदार्थ बनवणार आहोत की ज्यामुळे आपल्या सहा महिन्यावरील बाळाचे वजन तर वाढेलच, शिवाय बाळ छान गुटगुटीत होईल आणि बाळाला कॅल्शियमची कमतरता देखील भासणार नाही आणि बाळाची हाडे देखील छान अशी मजबूत होतील. बाळाच्या सर्वांगीण विकासासाठी परिपूर्ण नाचणीची खीर आज आपण बनवणार आहोत. चला तर मग आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. नाचणीची खीर बनवण्यासाठी या भांड्यामध्ये मी दोन वाट्या पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि आता यामध्ये एक ते दीड चमचा गूळ घालूयात. गूळ या पाण्यामध्ये आपल्याला पूर्णपणे वितळवून घ्यायचा आहे. गूळ या पाण्यामध्ये व्यवस्थित वितळून या पाण्याला छान अशी उकळी येऊ दे, तोपर्यंत आपण पुढील तयारी करून घेऊयात. इथं या वाटीमध्ये मी एक चमचा नाचणीचे पीठ घेतलेले आहे. त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून या प्रकारे या पिठाच्या गाठी मोडून घेतलेल्या आहे. तुम्ही पहा, अशा प्रकारे हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे की ज्यामुळे आपली खीर देखील छान स्मूथ तयार होते. इथं पहा, अशा प्रकारे या पिठाच्या पूर्णपणे गाठी आपण मोडून हे छान असं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. इथं पहा, पाण्याला छान उकळी आलेली आहे आणि गूळ देखील पाण्यामध्ये व्यवस्थित असा वितळलेला आहे. आता यामध्ये आपण जे नाचणीच्या पिठाचं बॅटर तयार करून घेतलेलं आहे ते यामध्ये घालून घेऊयात. हे पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. या पिठाचा रंग बदलेपर्यंत आपण अगदी तीन ते चार मिनिटे हे पीठ व्यवस्थित असं शिजवून घेणार आहोत. बाळाला वरचे अन्न सुरू केले की आपण गाईचे म्हशीचे दूध देखील द्यायला सुरुवात करतो, तर त्यापेक्षा दुपटीने कॅल्शियम हे नाचणीमध्ये असते आणि बाळासाठी ते अतिशय पौष्टिक आहे. त्यामुळे अशा प्रकारे नाचणीचे पदार्थ बाळाला आपण अगदी दोन ते तीन चमचे जरी दररोज दिले तरी बाळाला कॅल्शियमची कमतरता भासणार नाही आणि बाळाची हाडे देखील मजबूत होतील. त्यामुळे नाचणी हे बाळासाठी अतिशय पौष्टिक असे धान्य आहे. इथं पहा, एक ते दीड मिनिटांनी हे पीठ असं व्यवस्थित शिजत आहे आणि महत्त्वाचे म्हणजे हे पाच महिन्याच्या बाळाला देखील चालेल, पण गूळ आणि मिठाचं प्रमाण थोडंसं कमी ठेवायचं. आणि जर हे आपण अगदी पाच ते सहा महिन्याच्या बाळासाठी करत असू तर याची कन्सिस्टन्सी थोडीशी पातळ ठेवायची, म्हणजे बाळाला ते इझिली खाता येईल. आणि आता हे मी नऊ ते दहा महिन्याच्या बाळासाठी बनवत आहे, त्यामुळे थोडंसं घट्ट केलेलं आहे. इथं पहा, अशा प्रकारे हे पीठ सतत हलवत मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ते खाली चिकटणार नाही. इथं पहा, या पिठाचा रंग अगदी डार्क असा चॉकलेटी झालेला आहे, म्हणजेच नाचणीचे पीठ अगदी व्यवस्थित शिजलेले आहे. आता यामध्ये आपण थोडीशी वेलची पावडर घालणार आहोत की ज्यामुळे याचा स्वाद आणखी छान लागेल आणि अगदी सुगंधाने देखील बाळ हे लगेचच खायला सुरुवात करते. वेलची पावडर अगदी व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात.
इथं तुम्ही पाहू शकता पिठाचा पूर्णपणे रंग बदललेला आहे. आता ही खीर आपली ऑलमोस्ट तयार झालेली आहे. ही खीर अगदी पाच महिन्याच्या बाळापासून अगदी ऐंशी ते नव्वद वर्षांच्या वयस्क लोकांना देखील चालेल, इतकी ही पौष्टिक अशी आहे. आता या खिरीची चव थोडीशी वाढवण्यासाठी मी यामध्ये ड्रायफ्रूट्सची पावडर घालणार आहे. जर तुम्हाला यामध्ये गुळाचा वापर करायचा नसेल तर तुम्ही अशा प्रकारे खारीकची पावडर देखील वापरून याला छान अशी गोड चव आणू शकता. जर बाळ पाच महिन्याचं असेल तर आणि गूळ वापरायचा नसेल किंवा मीठ वापरायचं नसेल तर तुम्ही अशा प्रकारे खारीक किंवा असे काही ड्रायफ्रूट्स आहेत जे आपण चार ते पाच महिन्याच्या बाळाला देऊ शकतो, असे घालून तुम्ही या खिरीची चव आणि वाढवू शकता. आता ड्रायफ्रूट्स घालून एक मिनिटभर आपण हे पीठ शिजू द्यायचं आहे आणि अशा प्रकारे आपली नाचणीची खीर तयार झालेली आहे. शंभर टक्के गॅरंटीने सांगते की या नाचणीच्या खिरीमुळे किंवा नाचणीचा कुठलाही पदार्थ जर बाळाला दिला तर याने बाळाचे वजन नक्कीच वाढेल आणि कॅल्शियमची खरंच कमतरता कधीच बाळाला भासणार नाही. तुम्ही बा बाळाला हे एक महिना देऊन पहा आणि त्याच्या आधी बाळाचे वजन करा आणि त्याच्यानंतर देखील एक महिन्याने बाळाचे वजन करून पहा, निश्चितच तुम्हाला फरक जाणवेल. इथं तुम्ही पहा या पिठाला छान असा डार्क रंग आलेला आहे. इथं हे पीठ अगदी व्यवस्थित शिजलेले आहे. हे पीठ शिजायला अगदी चार ते पाच मिनिटे लागतात. पिठाला अशा प्रकारे छान असा डार्क रंग आला की आपण समजायचं की आपले पीठ छान असं शिजलेलं आहे. अशा प्रकारे आपली नाचणीची पौष्टिक खीर तयार झालेली आहे. अशा प्रकारे पौष्टिक नाचणीची खीर पाच महिन्याच्या बाळापासून अगदी ऐंशी ते नव्वद वर्षाच्या वयोवृद्धांना देखील वरदानच आहे. यामुळे हाडे मजबूत होऊन सांधेदुखीचा त्रास देखील वृद्धांना होणार नाही. अशा प्रकारे नाचणीची खीर तुम्ही नक्की एक वेळ ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटू नवीन एका रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.